सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
शिवजयंतीचा अनोखा जागर. छत्रपती प्रतिष्ठान अकलूज मूकबधीर विद्यार्थ्यांना देणार मदतीचा हात. अकलूज. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हटली की डोळ्यासमोर येतात त्या मोठ्या मिरवणुका, ढोल ताशे, डॉल्बी. मात्र अकलूजमधील छत्रपती प्रतिष्ठान याला अपवाद ठरले आहे. सामाजिक बांधिलकीचे भान जपत यावर्षी शिवजयंतीनिमित्त इंदापूर येथील मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि मिष्टान्न भोजन देण्याचा स्तुत्य उपक्रम छत्रपती प्रतिष्ठानने हाती घेतला आहे. गेल्या नऊ वर्षांपासून प्रतिष्ठान सलगपणे अन्नदानाचा उपक्रम राबवत आहे. यंदा या उपक्रमाचे दशक महोत्सव म्हणजे दहावे वर्ष आहे. तेरा फेब्रुवारी रोजी इंदापूर येथील मूकबधीर संस्थेतील मुलांना वर्षभर लागणारे शालेय साहित्य वाटप केले जाणार आहे. इतर अनावश्यक खर्चाला बगल देऊन तोच पैसा लोकहितासाठी वापरण्याचा आदर्श छत्रपती प्रतिष्ठानने घालून दिला आहे. सर्व जाती धर्माच्या सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन हा उपक्रम राबवला जातो. शिवाजी महाराजांचे विचार समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे आणि जनहिताची कामे करणे हेच महाराजांना खरे अभिवादन ठरेल, असे छत्रपती प्रतिष्ठान यांचे ब्रीदवाक्यच आहे. आजच्या काळात सण उत्सवांचे स्वरूप बदलत असताना अकलूजमधील या शिवप्रेमी अवलियांनी समाजासमोर एक नवीन आदर्श उभा केला आहे. मूकबधीर मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवून शिवजयंती साजरी करण्याचा हा प्रयत्न निश्चितच प्रेरणादायी आहे. छत्रपती प्रतिष्ठान अकलूज यांचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. शिवजयंतीला विनाकारण खर्च टाळून समाजातील गरजू घटकांना मदत करणे हाच खरा शिवरायांचा विचार आहे. चला तर मग आपणही छत्रपती प्रतिष्ठान यांच्या कामाचा प्रचार प्रसार करू.
देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.